पुण्यातील सिंहगड रस्त्यावर 2 टोळ्यांमध्ये किरकोळ वादातून गोळीबार झाला. 2 गावठी पिस्तुलातून सलग 3 राऊंड फायरिंग झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण आहे. शहराचा कायदा सुव्यवस्था शहरात आहे की नाही असा प्रश्न यामुळे निर्माण झालाय. पुण्यातील 17.5 नळी परिसरात 5-6 जणांच्या टोळक्यानं काही दुकानांसह वाहनांची कोयत्यानं तोडफोड केली. पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले तर इतरांचा शोध सुरू आहे. pune नागपूर वंदे भारत एक्सप्रेस लवकरच सुरू होते. यामुळे अवघ्या 12 तासात pune ते नागपूरचा प्रवास होईल. ही गाडी या मार्गावरील सर्वात वेगवान रेल्वे आहे. पुण्यात कुख्यात गुंडांच्या वाढदिवसाचं जंगी सेलिब्रेशन झालं. विमाननगरमधील दत्त मंदिर चौकातल्या पबच्या पार्किंगमध्ये पार्टी होत होती. रेकॉर्डवरील नामचीन गुन्हेगारांची गर्दी या पार्टीमध्ये होती. पुण्यासह राज्यातील 8 ठिकाणाहून जलविमान सुरू करण्याच्या हालचाली सुरू आहेत. MADCनं जलहवाई तळ तयार करण्यासंदर्भात खासगी संस्थेचं सर्वेक्षण सुरू केले. येत्या 3 महिन्यात हे सर्वेक्षण पूर्ण होऊन त्यातून कोणत्या जलाशयावरून विमानसेवा सुरू करणं शक्य असेल हे स्पष्ट होईल. pune महापालिकेनं व्यावसायिकांकडून होणाऱ्या मिश्र कचऱ्यामुळे कारवाईला सुरुवात केली. नियम न पाळणाऱ्यांना नोटीस आणि दंडाचा इशारा दिला. तसंच नियम मोडणाऱ्यांविरोधात कठोर भूमिका घेतली जाईल अशी माहिती घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त संदीप कदम यांनी दिली. भारतीय रेल्वेच्या pune विभागात रेल मदत ही तक्रार निवारण प्रणाली प्रवाशांसाठी मोठा आधार ठरते. गेल्या 4 महिन्यात तब्बल 16,000 प्रवाशांनी या हेल्पलाईनची मदत घेतली. प्रशासनानं बहुसंख्य तक्रारींचं निवारण करण्याचा प्रयत्न केलाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.